नमस्कार, मी साक्षी रावणंग. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भारतीय कारगिल दिनानिमित्त देशभरात सर्वत्र वीर जवानांना आदरांजली. भरकटलेल्या जहाजातील चौदा खलाशांना बाहेर काढण्यात तटरक्षक दलाच्या जवानांना यश. पुराच्या पाण्याने रस्त्याचा डांबर गेला वाहून, रायते पुलावरून वाहतूक बंद. पुराच्या पाण्यात रोह्यातील ब्रिटिशकालीन पुलाची झाली दुरवस्था, वाहतुकीला फटका. कोकणात पावसाची विश्रांती, पूरपरिस्थिती ओसरण्यास सुरुवात. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे ट्रक पलटला, प्रशासनाच्या हलगर्जीपणावर वाहन चालकांनी मारले ताशेरे. गणपतीमध्ये अतिरिक्त गर्दी टाळण्यासाठी konkan रेल्वेकडून साप्ताहिक विशेष गाड्या चालवणार. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. अलिबागच्या कुलाबा किल्ला परिसरात एक मालवाहू जहाज बंद पडले आहे. हे जहाज जे एस डब्ल्यू कंपनीचे असून धरमतर बंदरातून पंचवीस जुलै रोजी कोळसा घेऊन ते जयगडकडे रवाना झाले होते. मात्र काही तांत्रिक कारणाने ते भर समुद्रात बंद पडले. या जहाजात एकूण चौदा खलाशी होते. त्यांच्या बचाव कार्यासाठी प्रशासनाच्या माध्यमातून शुक्रवारी सकाळी तटरक्षक दलाच्या जवानांनी हेलिकॉप्टरच्या सहाय्याने सर्व खलाशांना सुखरूप जहाजातून बाहेर काढले. पंचवीस जुलै रोजी मुसळधार पावसामुळे महाड शहरात आलेल्या पुराचे पाणी सव्वीस जुलैच्या मध्यरात्रीपासून ओसरण्यास सुरुवात झाली. आज सकाळपर्यंत मुख्य बाजारपेठेत शिरलेले पुराचे पाणी तसेच शहराच्या सखल भागात शिरलेले पुराचे पाणी पूर्णपणे ओसरले असून पंचवीस जुलैच्या रात्रीपासून पाऊस पूर्णपणे कमी झाल्यामुळे नदीच्या पाण्याची पातळीही आता कमी झाली आहे. तरी पुराच्या पाण्यामुळे दुकानात आणि रस्त्यावर झालेला कचरा नगरपालिका कर्मचाऱ्यांनी सकाळीच उचलून शहर पूर्णपणे स्वच्छ केले आहे. सलग आठ दिवस कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे गुरुवारी पहाटे कुंडलिका नदीपात्रात पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. यामध्ये रोह्यातील ब्रिटिशकालीन असलेल्या अष्टमी पुलाची फार दुर्दशा झाली आहे. पंचवीस जुलै रोजी नदीपात्राच्या वरून चार ते पाच फूट उंच पाणी पातळी वाढल्याने पुराच्या पाण्यात वाहून आलेल्या झाडांमुळे पुलावरील संरक्षण कठडे आणि आर सी सी पाया पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने पुलावरून प्रवास करणे धोकादायक झाले आहे. त्यामुळे या पुलावर सध्या वाहतूक बंद करण्यात आली आहे.
मागील चार दिवसांपासून पालघर जिल्ह्यात जोरदार पर्जन्यवृष्टी होत असून भिवंडी वाडा येथे महामार्गावरील मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अपघात झाल्याचे दिसून येत आहे. पंचवीस जुलैच्या सायंकाळी नेहरोली येथे बारा टायर्सचा पूर्ण भरलेला मालवाहू ट्रक खड्ड्यामध्ये उलटून अपघात झाला आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी ट्रकचे आणि मालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे प्रशासनाच्या हलगर्जीपणावर वाहन चालक संतप्त आहेत. आठवड्याच्या सुरुवातीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोकण पट्ट्यात सर्व नद्यांनी पाण्याची धोका पातळी ओलांडली आहे. कल्याण तालुक्यातील कल्याण मुरबाड जोड रस्त्यावरील उल्हास नदी पात्राच्या वरून पाणी गेल्याने रायते पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तसेच नदीच्या पाण्याचा प्रवाह वेगात असल्यामुळे पुराच्या पाण्यात पुलाचे मोठे नुकसान झाले आहे, ज्यात पुलाच्या बाजूचा रस्ता खचला असून रस्त्यावरील डांबर वाहून गेला आहे. यामुळे सतर्कतेचा इशारा म्हणून प्रशासनाने पुलावरून वाहतूक बंद केली आहे. गणपतीमध्ये प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने अधिक सहा साप्ताहिक रेल्वे गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. यात Mumbai Central Thokur, Mumbai Central Sawantwadi Road, Bandra Terminus Kudal, Ahmedabad Junction ते कुडाळ, विश्वामित्री कुडाळ, अहमदाबाद मंगळूर जंक्शन अशा सहा विशेष साप्ताहिक गाड्या चालवण्यात येणार आहेत. याचे बुकिंग अठ्ठावीस जुलैपासून पी आर एस किंवा I R C T सीच्या वेबसाईटवर करण्यात येणार असून याबाबतची अधिक माहिती konkan रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. ठाणे जिल्ह्याला पावसाने झोडपून काढल्याने दुसरीकडे साथीच्या आजारांचा धोका वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पावसाळ्यात डेंग्यू, मलेरिया आणि लेप्टोस्पायरोसिस सारख्या आजारांसाठी रुग्णांना चांगले उपचार मिळावेत म्हणून ठाणे सिव्हिल रुग्णालयाने विशेष अद्ययावत कक्ष सुरू करून खबरदारी घेतली आहे.
सर, काय सांगाल, पाऊस पडला आहे तर डेंग्यू आणि लेप्टोचे रुग्ण वाढण्याची शक्यता आहे, तर आपली काय उपाययोजना आहे?
त्याकरता औषधसाठा, आपत्कालीन पॅरामेडिकल टीम सज्ज ठेवण्यात आली आहे.
आता ही आपल्याला पुढचा जो अनुभव आहे, पूर्वी जो अनुभव आहे त्याच्यावरनं ते दोन हजार पाचच्या पुरानंतर किंवा बाकीच्या गोष्टीनंतर असा पूर आला, महापूर आला आणि पाणी जर लॉक झालं तर बऱ्याच ठिकाणी Leptospira, dengue, viral fever, diarrhoea याची साथ येते बऱ्यापैकी. आणि त्याच दृष्टीनेच आपण सिव्हिल हॉस्पिटल हा जिल्ह्याचा रेफरल हॉस्पिटल आहे, त्याने आपण हा एक वार्ड जवळपास चाळीस ते पंचेचाळीस बेड याच्यामध्ये आहेत. या वार्डमध्ये आपण हा वार्ड त्यासाठीच वेगवेगळ्या आजार जे संसर्गजन्य आजार त्यासाठी रिझर्व ठेवलेला आहे. तर जर केसेस जर वाढल्याच समजा याच्या डेंग्यू किंवा लेप्टोस्पायरा किंवा व्हायरल फिवरच्या किंवा डायरियाच्या वगैरे, तर त्यासाठीची ही व्यवस्था आहे. आणि इकडे स्टाफ वगैरे सगळं हे केलं, सगळ्या व्हेंटिलेटरपासून मशीन्स वगैरे सगळे आपले अवेलेबल आहे. मेडिसिन पुरेशा प्रमाणात अवेलेबल आपल्यासाठी हे फाईट करण्यासाठी. अशी काही साथ येऊ नये ही.
आता पाहूया सिनेसृष्टीतील विशेष बातमी. बहुचर्चित धर्मवीर दोन या चित्रपटाचे प्रदर्शन लांबणीवर पडले आहे. नऊ ऑगस्टला धर्मवीर दोन चित्रपट जगभरात मराठी आणि हिंदी भाषांमध्ये प्रदर्शित होणार होता. मात्र राज्यात होत असलेली अतिवृष्टी, त्यामुळे ओढवलेल्या पूरपरिस्थितीमुळे चित्रपटाचे प्रदर्शन पुढे ढकलण्यात आले आहे. याविषयी बोलताना चित्रपटाचे निर्माते मंगेश देसाई म्हणाले की, गेल्या काही दिवसांपासून अवघ्या महाराष्ट्रात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. काही गाव पाण्याखाली गेली असून काही गावांचा संपर्क तुटला आहे. राज्यात सुरू असलेली ही पूरपरिस्थिती पाहता धर्मवीर दोन हा चित्रपट नऊ ऑगस्टला प्रदर्शित करणे योग्य वाटत नाही. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा भेटू नव्या बातम्यांसह, तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.